नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये आपण इथं 10 कॉईन घेतलेले आहेत आणि या कॉईनची एक रचना तयार केलेली आहे बघा. तर आजचा खेळ आपला असा असणार आहे की या 10 कॉईनच्या मदतीने आपल्याला 5 सरळ रेषा तयार करायच्या आता, ज्याच्यामध्ये प्रत्येक रेषेमध्ये 4-4 कॉईन असले पाहिजेत. बघा, ह्या 5 रेषा तयार करायच्यात आणि त्या प्रत्येक रेषेमध्ये 4 कॉईन असणे बंधनकारक आहे. हाच आजच्या खेळाचा नियम असणार आहे बघा. तर हा खेळ खेळत असताना बघा, तुम्ही कितीही कॉईन हलवू शकता आणि कसेही कुठेही ठेवू शकता, मात्र कॉईन एका सरळ रेषेमध्ये आले पाहिजेत. त्यानंतर बघा, एकावर एक कॉईन आपल्याला अजिबात ठेवायचे नाहीत, म्हणजे एका ठिकाणी एकच कॉईन आपण ठेवू शकतो. बघा, इथं ही जी रचना केली आहे ती रचना मी तुम्हाला हे सांगण्यासाठी केलेली आहे की रेषा कशा असायला पाहिजेत. तर बघा, 1 2 3 4 अशा रेषा असल्या तरी काही हरकत नाही, किंवा 1 2 3 4 अशा तिरकस रेषा असल्या तरी काही हरकत नाही. बघा, इथं 4 4च्या 2 उभ्या रेषा आणि एक तिरकस, म्हणजे अशा 3 रेषा मी तुम्हाला इथं या रचनेमध्ये तयार करून दाखवल्या. आता तुम्ही कितीही कॉईन हलवू शकतात आणि 4-4 कॉईनच्या 5 रेषा आजच्या या खेळामध्ये तयार करू शकतात, याला काहीही बंधन नाही. तर बघा, हा खेळ खेळण्यासाठी आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत, सर्वजण इथं प्रयत्न करून पाहणार आहेत. तर यांच्यापैकी बघू आजचा हा खेळ कोण यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर सर्वात आधी वैष्णवी प्रयत्न करून पाहणार आहे. तर बघू आता वैष्णवी काय करते. बघा, तुम्ही हे कॉईन बाजूला सुद्धा सरकून ठेवू शकतात, तुमच्या मनाप्रमाणे एक एक कॉईन उचलून 4 सरळ रेषा तयार करू शकतात. बघा, चल बरं वैष्णवी, बघू आता वैष्णवी आपण कुठं कॉईन ठेवतीये आणि कशा प्रकारे ठेवतीये. झालं बरं, सांग बरं रेषा मोजू बरं.
ही 1, 2, 3, 4 ही एक झाली.
बरं,
1, 2, 3, 4 ही एक झाली आणि ही एक झाली.
हां, 3च रेषा झाल्यात. आपल्याला किती करायच्यात?
4, 5, 5, 5
5 करायच्यात. 5 किती? 5. बरं, काही हरकत नाही, चालतंय. छान प्रयत्न केला वैष्णवीने सुद्धा. आता बघा, पुढची विद्यार्थिनी आहे श्रुती. आता श्रुती बघू या कॉईनचा उपयोग करून 5 सरळ रेषा कशा तयार करते. प्रत्येक रेषेमध्ये 4 कॉईन आलेच पाहिजे. बघा, बर बरं, अजून मांडायचेत. बघा श्रुती कसे कॉईन मांडते बघू आपण.
झाली.
झाले, किती रेषा झाल्यात तयार? पण नाही का जमत? बरं चालते, काही हरकत नाही. छान प्रयत्न होता श्रुतीचा पण. आता बघा गीता आली. गीता बघू काय करतीये. 4-4 कॉईनची एक रेषा आली पाहिजे हा, आणि 5 रेषा तयार करायच्यात आपल्याला. बघा आता गीता कशा प्रकारे कॉईन हलवतीये.
तुम्ही कितीही कॉईन हलवू शकतात, कितीही कॉईनची जागा बदलू शकतात, कुठेही ठेवू शकतात. हां, चालतंय, नाही जमत?
झालं.
बरं ठीक आहे, काही हरकत नाही. गीताने सुद्धा छान प्रयत्न केला. आता पुढची विद्यार्थी आहे सलोनी. सलोनी बघू आता काय करते. सलोनीने कॉईन हलवायला सुरुवात केली. बघा आता सलोनी कुठे कुठे कसे कसे कॉईन ठेवते. तर काय होतंय सलोनी, जमतंय का?
नाही.
नाही जमत. बरं चालतंय, ठीक आहे, काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. आता पुढची विद्यार्थिनी आहे वेदिका. तर वेदिका बघू आपण काय करते. वेदिकाने कॉईन ठेवायला सुरुवात केली आहे. झालं, किती रेषा झाल्यात वेदिका तुझ्या तयार?
2 3 4 1 2 3 4 1 3.
3 रेषा तयार झाल्या. बरं छान, काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. आपल्याला 5 रेषा तयार करायच्या. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे पौर्णिमा. आता पौर्णिमा बघू आपण काय करते. पौर्णिमाने कॉईन हलवायला सुरुवात केली आहे. कॉईन कसेही असले तरी तुम्ही तुमच्या मनाने कसेही ठेवू शकतात, त्याला काहीही बंधन नाही. बघा बघा पौर्णिमा थोडंसं वेगळं डोकं लावण्याचा प्रयत्न करते. काय झालं? झालं पौर्णिमा? अजून प्रयत्न करायचा आहे तुला? नाही. बरं छान, काय हरकत नाही. पौर्णिमाच्या 3 रेषा इथं तयार झाल्या. आता बघा पुढची विद्यार्थिनी आहे स्वाती. तर स्वाती बघू काय करते. थोडासा विचार करा, गडबड करू नका रे. स्वातीने सुद्धा किती लाईन तयार केल्यात? स्वाती 3 लाईन तयार केल्यात. किती?
3.
3. तर अजून प्रयत्न करायचा का तुला? बरं, काही हरकत नाही, चला. यानंतर बघा आता रोहिणी आली. रोहिणी बघू काय करते. बघा रोहिणी थोडासा वेगळा प्रयत्न करते. आपल्याला 4 4च्या रेषा तयार करायच्यात रोहिणी, आणि 5 रेषा व्हायला पाहिजेत या कॉईनच्या. बरं बघा छान प्रयत्न होता रोहिणीचा, काय हरकत नाही. पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता राधा. राधा बघू आता आपण काय करते. कितीही कॉईन हलवायचेत आणि कसेही ठेवायचेत, मात्र 5 रेषा आपल्याला तयार करायच्यात. प्रत्येक रेषेमध्ये 4 कॉईन आले पाहिजेत. कॉईन सरकवण्याचं तुम्हाला काहीही बंधन नाही. चल राधा, प्रयत्न करून पहा.
तर बघू आता राधा आपण कशा प्रकारे कॉईन हलवतीये. राधा एक एक कॉईन सरकवायला लागली. थोडासा वेगळा विचार केला तर हे कोडं तुम्हाला नक्की येईल बघा. काय झालं राधा, अजून प्रयत्न करायचा आहे?
नाही.
बरं, छान. बघा राधाने थोडासा वेगळं करण्याचा प्रयत्न केला, काय हरकत नाही. पुढची विद्यार्थिनी आहे बघा आता प्रिया. तर प्रिया बघू आपण काय करते आता. प्रियाने कॉईन सरकवायला सुरुवात केली आहे. कॉईन कशी घेते बघू आपण आता. प्रिया, काय झालं रे प्रिया?
नाही जमत.
नाही जमत. बरं, छान, काय हरकत नाही. प्रयत्न मात्र छान होता प्रियाचा. बघा आता पुढचा विद्यार्थी आहे प्रदीप. तर प्रदीप बघू आपण आता काय करतोय. थोडासा विचार करा तुम्ही, वेळ घेतला तरी काही हरकत नाही, पण हे कोडं सोडवा, कारण तुम्हाला इथं काहीही बंधन नाही. कितीही कॉईन तुम्ही सरकू शकतात आणि कुठेही कसेही ठेवू शकतात आणि कशाही रेषा तुम्ही करू शकतात, फक्त रेषा सरळ पाहिजेत. काय झालं प्रदीप, जमतंय?
नाही.
अजून प्रयत्न करायचा आहे?
नाही.
बरं, काही हरकत नाही. छान प्रयत्न होता प्रदीपचा. तर आता बघा पुढचा विद्यार्थी आहे श्याम. श्याम बघू आता काय करतोय. श्यामने एक एक कॉईन सरकवायला सुरुवात केली आहे. कदाचित श्याम करू शकतोय असं मला वाटतंय. 5 रेषा तयार करायच्यात आणि प्रत्येक रेषेमध्ये 4-4 कॉईन आले पाहिजेत. बरं, किती रेषा झाल्यात श्याम?
3.
3 झाल्या. 4-4 कॉईनच्या केवळ 3 लाईन झाल्यात. पण बघा श्यामने इथं खूप वेगळा प्रयत्न केला आहे आणि खूप कौतुकास्पद प्रयत्न आहे त्याचा. तर काही हरकत नाही. तर बघा सर्व विद्यार्थी एक एक प्रयत्न करून आता इथं उभा आहे, वाट बघत कोण तयार करतं हे कोडं म्हणून किंवा कोण हे कोडं सोडवतंय म्हणून. तर अजून कुणाला प्रयत्न करून बघायचा की एखादा करायचा आहे?
नाही. नाही.
मग मी करून दाखवू का?
हो.
बरं, चालतंय. आता मी तुम्हाला हे कोडं सोडून दाखवतो बघा. तर बघा मंडळी, या कॉईनच्या सहाय्याने मी 5 सरळ रेषा तयार करणार आहे आणि प्रत्येक रेषेमध्ये 4 कॉईन असणार आहेत बघा. तर कॉईनचं काही बंधन नाही बरं का. आता इथं थोडीशी आकृती मी तुम्हाला मोठी करून दाखवतो इथं, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की या 5 रेषा कशा प्रकारे तयार होणार आहेत.
तर बघा, आता ही आपली आकृती तयार झाली आणि एक एक रेष मी तुम्हाला इथं मोजून दाखवतो. आता या कॉईनपासून सुरुवात करतो. बघा, 1 2 3 4 या 4 कॉईनची एक रेष. त्यानंतर बघा या कॉईनपासून 1 2 3 4 या कॉईनची दुसरी रेष. त्यानंतर बघा इथून 1 2 3 4. आता मी इकडं मोजली, इकडं मोजली नाही कारण ही आपण इकडून मोजलेली आहे, ती डबल होती काउंट, म्हणून 1 2 3 4 ही तिसरी रेष. त्यानंतर बघा इथून आता 1 2 3 4 ही चौथी रेष. आणि बघा इथून मी पहिल्यांदा अशी मोजली होती, ती आता दुसऱ्यांदा अशी मोजली कारण ती डबल काउंट होईल म्हणून. त्यानंतर बघा शेवटची म्हणजे पाचवी रेष ही असणार आहे 1 2 3 4. अशा प्रकारे 5 रेषा इथं 10 कॉईनच्या तयार झालेल्या आहेत. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअरसुद्धा करा, जेणेकरून त्यांना अशा नवनवीन बुद्धीच्या खेळांची सवय लागेल. आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.